संदेश नाईक राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशातल्या कार्यबलात महिलांचा सहभाग वेगानं वाढण्याची गरज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून व्यक्त. महिलांचा सन्मान ही समाज आणि देशाच्या विकासाची पहिली पायरी असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. युक्रेनमध्ये रशियानं केलेल्या हल्ल्यांमध्ये चौदा जण ठार. आणि आशियाई कबड्डी अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय महिला संघ पाचव्यांदा विजयी. भारत जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेनं वाटचाल करत असताना देशातल्या कार्यबलात महिलांचा सहभाग वेगानं वाढला पाहिजे, असं मत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी व्यक्त केलं आहे. नारी शक्ती से विकसित भारत या विषयावरच्या राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन आज राष्ट्रपतींच्या हस्ते नवी दिल्लीत झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या. विकसित भारताची उभारणी केवळ स्वावलंबी, स्वाभिमानी, स्वतंत्र आणि सक्षम महिलांच्या बळावरच होऊ शकते, असं त्या म्हणाल्या. विकसित भारताचं स्वप्न साकारण्यात देशातल्या मुली महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं त्यांनी सांगितलं. महिलांबद्दल आदराची भावना बाळगली तरच भयमुक्त सामाजिक वातावरण निर्माण होऊ शकतं. अशा वातावरणातून मुलींना मिळणारा आत्मविश्वास आपल्या देशाला नव्या उंचीवर नेईल, असं त्या म्हणाल्या.
नारी शक्ति वंदन अधिनियम के द्वारा लोकसभा और विधानसभाओं में महिलाओं के लिए आरक्षण का प्रावधान उनके राजनीतिक सशक्तिकरण की दिशा में ऐतिहासिक कदम। जमीनी स्तर पर महिलाओं को सशक्त बनाने के लिए स्वयं सहायता समूह से उन्हें जोड़ा जा रहा है। वे आर्थिक आत्मनिर्भरता प्राप्त करें, इसके लिए लखपति दीदी कार्यक्रम चल रहा है। नमो ड्रोन दीदी योजना भी महिलाओं के आर्थिक और तकनीकी सशक्तिकरण का माध्यम बने रही।
विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यात नारी शक्तीची सर्वात मोठी भूमिका असणार आहे. महिलांचा सन्मान ही समाज आणि देशाच्या विकासाची पहिली पायरी आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. नवसारीतल्या वन्सी बोरसी इथं लखपती दिदी संमेलनाला संबोधित करताना ते बोलत होते. या कार्यक्रमासाठी एक लाख महिला उपस्थित होत्या. लिज्जत पापड, अमूलसारख्या उद्योगातल्या महिलांच्या सहभागाचं त्यांनी कौतुक केलं. या कार्यक्रमादरम्यान प्रधानमंत्र्यांनी पंचवीस हजारांहून अधिक स्वसहाय्यता गटांना साडेचारशे कोटी रुपयांच्या आर्थिक मदतीचं वाटप केलं. जी सफल आणि जी मैत्री या दोन योजनांचा प्रारंभही त्यांनी यावेळी केला. जागतिक स्तरावर बदल घडत असताना बँकिंग क्षेत्रानं सृजनशीलतेचा ध्यास घेत नेतृत्वगुण अंगीकारले पाहिजेत, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. त्या आज MUMBI त भारतीय स्टेट बँकेच्या स्थापना दिनाच्या अमृत महोत्सवी सोहळ्यात बोलत होत्या. बँकिंग व्यवसायावर कठोर नियंत्रण असलं तरी स्टेट बँकेनं आपली आघाडी कायम राखण्यात यश मिळवल्याचं त्या म्हणाल्या. सेवेबाबत ग्राहकांच्या अपेक्षांची पूर्तता करताना बँकेनं व्यक्तिगत वितरण व्यवस्थेत परिवर्तन घडवल्याचं सीतारामन यांनी म्हटलं आहे.
बचत गटांच्या माध्यमातून महिला उद्यमशील बनत असून ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था अधिक बळकट होत आहे, असं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी म्हटलं आहे. जागतिक महिला दिनानिमित्त बेटी बचाव बेटी पढाव कार्यक्रमाचा राज्यस्तरीय दशकपूर्ती समारंभ आणि कन्यारत्न सन्मान कार्यक्रम आज राजभवन इथं झाला, त्यावेळी ते बोलत होते. महिलांच्या योगदानाशिवाय देशाचा विकास होणं शक्य नाही. वर्ष दोन हजार एकोणतीसपर्यंत राजकीय क्षेत्रात मिळणाऱ्या आरक्षणामुळे MAHARASHTRA हे महिला राज्य होईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराजांचं छायाचित्र असलेल्या रुपे कार्डचं अनावरण यावेळी करण्यात आलं. हे कार्ड मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्यासह विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या महिलांचा सत्कार यावेळी करण्यात आला. महिला आणि बालविकास विभाग मंत्री आदिती तटकरे या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. कौटुंबिक हिंसाचार थांबवण्यासाठी देशातलं पहिलं विवाहपूर्व समुपदेशन आणि संवाद केंद्र आज नाशिकमध्ये सुरू झालं. नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी या केंद्राचं उद्घाटन केलं. केंद्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी काही दिवसांपूर्वी याची घोषणा केली होती. या केंद्रात येणाऱ्या जोडप्यांना त्यांचं आरोग्य, कुटुंब नियोजन, न्यायिक अधिकार, विवाहानंतरचं आर्थिक नियोजन याबाबत मार्गदर्शन केलं जाणार आहे. दिल्ली सरकारनं आज महिला समृद्धी योजनेला संमती दिल्याची घोषणा दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा अडीच हजार रुपये देण्यात येणार आहेत. या योजनेसाठी पाच हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. तसंच याकरता नोंदणी प्रक्रिया लवकरच सुरू केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं news on A I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस. ॲनिमेशन, गेमिंग, ई स्पोर्ट, कॉमिक्स, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मंगळवारपासून दोन दिवसांच्या मॉरिशस दौऱ्यासाठी रवाना होणार आहेत. त्यांच्या राष्ट्रीय दिनाच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ते उपस्थित राहणार आहेत. परराष्ट्रमंत्री विक्रम मिस्री यांनी ही माहिती दिली आहे. भारत आणि मॉरिशसमधले संबंध अनेक वर्षांपासून असून ते सामायिक इतिहास, संस्कृती आणि जनतेच्या परस्पर बंधनामुळे आणखी दृढ झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. हिंद महासागर आणि शेजारच्या सागरी भागात मॉरिशस भारताचा महत्त्वाचा भागीदार असल्याचं त्यांनी सांगितलं. या भेटींदरम्यान भारत आणि मॉरिशस या दोन्ही देशांमध्ये अनेक सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता आहे.
भारतानं नेहमीच आपल्या शेजारी देशांशी सौहार्दाचे संबंध ठेवले आहेत आणि बांगलादेश याला अपवाद नाही, असं संरक्षणमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. मित्र बदलता येऊ शकतील पण शेजारी नाही, या माजी प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या विधानाची त्यांनी यावेळी आठवण करून दिली. जपानची राजधानी टोकियोमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण आज अयोध्येतल्या श्रीराम मंदिर ट्रस्टचे स्वामी गोविंद देवगिरी महाराज यांच्या हस्ते झालं. भारतात हा पुतळा बनवण्यात आला आहे. आम्ही पुणेकर, इकोदावा इंडिया कल्चरल सेंटर आणि ऑल जपान असोसिएशन यांनी हा पुतळा उभारला आहे. युक्रेनमधल्या डोनेस्क आणि खार्किवसह अनेक भागात रात्रभर सुरू असलेल्या रशियाच्या हल्ल्यांमध्ये चौदा जण ठार झाले. युक्रेनच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की रशियानं बॅलेस्टिक क्षेपणास्त्र, अनेक रॉकेट्स आणि ड्रोनच्या साहाय्यानं डोब्रोपिलियावर हल्ला केला. यात आठ मजली इमारती आणि तीस वाहनांचं नुकसान झालं. दुसरीकडे युक्रेनला माहिती देणं थांबवण्याच्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयानंतर अमेरिकेची अंतराळ कंपनी मॅक्सार टेक्नॉलॉजीजनं युक्रेनला उपग्रह छायाचित्र पाठवणं बंद केलं आहे. इक्वेडोरच्या गुयाकिल शहरात अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या दोन टोळ्यांमध्ये झालेल्या गोळीबारात बावीस जणांचा मृत्यू झाला आहे, तर तीन जण जखमी झाले आहेत. लॉस टिगुरन्स टोळीतल्या सदस्यांमध्ये वाद झाल्यामुळे हा गोळीबार झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. जागतिक महिला दिनानिमित्त इटली सरकारनं आज एका विधेयकाच्या मसुद्याला मंजुरी दिली. या विधेयकानुसार देशात पहिल्यांदाच स्त्री हत्येची कायदेशीर व्याख्या करत या गुन्ह्यासाठी जन्मठेपेची शिक्षा दिली जाणार आहे. इटलीतल्या महिलांवरचा वाढता हिंसाचार रोखण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं हा कायदा केला जाणार आहे. दरम्यान आज महिला दिनानिमित्त तुर्कीये शहरात हजारो महिलांनी रस्त्यावर उतरून महिलांवरच्या हिंसाचाराचा निषेध केला. सिरियातल्या किनारी भागात लष्कर आणि बंडखोर यांच्यात सुरू असलेल्या लढाईत मरण पावलेल्यांची संख्या पाचशेवर पोहोचली आहे. यात एकशे वीस बंडखोर तसंच त्र्याण्णव लष्करी जवान मरण पावल्याचं ब्रिटनमधल्या Syrian Observatory for Human Rights या संस्थेनं म्हटलं आहे. बशर अल असद यांच्या सशस्त्र समर्थकांनी सरकारविरोधात बंडखोरी केल्यामुळे ही लढाई सुरू झाली आहे. या हल्ल्यात तीनशे तीस नागरिक मृत्युमुखी पडल्याचंही या संस्थेनं म्हटलं आहे. स्पेस एक्स स्टारशिप अंतराळयानाच्या स्फोटामुळे गुरुवारी सुमारे दोनशे चाळीस उड्डाणं विस्कळीत झाल्याची माहिती अमेरिकेच्या फेडरल एव्हिएशन व्यवस्थापनानं दिली आहे. या स्फोटानंतर अवकाशातल्या कचऱ्याच्या समस्येमुळे चोवीसहून अधिक विमानांचा मार्ग बदलावा लागला. पूर्व आणि मध्य आफ्रिकेत सुमारे आठ कोटी एकवीस लाख लोकांना सध्या अन्नसुरक्षा भेडसावत असून त्यांना त्वरित मानवतावादी सहाय्याची आवश्यकता असल्याचं संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेनं म्हटलं आहे. विकास आंतरशासकीय प्राधिकरण सदस्य राष्ट्रांच्या आठपैकी सात सदस्य राष्ट्रांमधल्या पाच कोटी एकतीस लाख लोक या समस्येनं बाधित असल्याचं संघटनेनं म्हटलं आहे.
तेहरान इथं सुरू असलेल्या आशियाई कबड्डी अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय महिला संघानं पाचव्यांदा जिंकली आहे. गतविजेत्या भारतानं अंतिम फेरीत इराणचा बत्तीस पंचवीस असा पराभव केला. भारतीय महिला संघ या संपूर्ण स्पर्धेत अपराजित राहिला आहे. महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बँगलोर संघाचा सामना युपी वॉरियर्स संघाशी सुरू आहे. नाणेफेक जिंकून बेंगळुरूनं क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा युपी वॉरियर्सच्या पाच षटकात बिनबाद सत्तावन्न धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातल्या कार्यबलात महिलांचा सहभाग वेगानं वाढण्याची गरज, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून व्यक्त. महिलांचा सन्मान ही समाज आणि देशाच्या विकासाची पहिली पायरी असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. युक्रेनमध्ये रशियानं केलेल्या हल्ल्यांमध्ये चौदा जण ठार. आणि आशियाई कबड्डी अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय महिला संघ पाचव्यांदा विजयी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.